रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मागणी केलेली आहे, काय सांगाल?
मी कालच मागणी केली होती, कारण ज्याप्रमाणे महानगरपालिकाचे एस वार्डचे अधिकारी ज्या ज्यांनी आणि स्थानीय पोलीस या लोकांनी ज्याप्रमाणे जय भीम नगरच्या रहिवाशियावर कारवाई केलेली आहे, नियमबाह्य कारवाई ज्याला आपण म्हणतोय, ती कारवाई जे केलेली आहे ती कारवाई निंदनीय आहे आणि जे जे अधिकारी या प्रकरणामध्ये सम्मिलित आहेत, सामील आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि एट्रोसिटी एक प्रमाणे कारवाई झाली पाहिजे. कारण गेल्या पंचवीस वर्षापासून राहत असलेल्या मागासवर्गीय समाजाची तो वस्ती आहे, त्याच्या नामच जय भीमनगर आहे आणि या समाजामध्ये आम्हाला या विषयावर राजकारण करायचं नाही आहे, परंतु ज्याप्रमाणे एस वार्डचे अधिकारी पोलिसांच्या संरक्षण घेऊन स्थानीय नेत्यांच्या हातमिळवणी करून ज्याप्रमाणे गेल्या पंचवीस वर्षाची वस्ती पाचशे ते सहाशे लोक तिथे राहत होते, त्यांना बेघर करण्याचं काम जे बेजबाबदारीपणे केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका आम्ही सर्वांनी घेतलेली आहे, कारण ही जी कारवाई झालेली आहे ते नियमबाह्य आहे, कायद्याला धरून नाही आहे. महानगरपालिकाने कुठल्याही प्रकारचा नियम फॉलो केलेला नाही आहे, कायदा फॉलो केलेला नाही आहे. तर असे लोकांना आणि त्याचा विरोध करण्यासाठी जेव्हा स्थानिक रहिवासी पुढे आले तर पोलिसांनी लाठी काठीची ज्या प्रकारे हल्ला केलेला आहे ते निषेधार्थ आहे. एक एक व्हिडिओ लोक पाठवत आहेत आमच्याकडे. काल मी दिवसभर तिथे होतो, मला सुद्धा स्पॉटवर जाऊन दे जाऊन द्यायला तयार नव्हते, मला सुद्धा तिथे अडवण्यात आलाय. ते आमच्या मतदारसंघाचे लोक आहेत, पाच पाच वेळा त्यांनी मतदान केलं आहे, मला माहीत आहे त्यांच्या मतदार यादीमध्ये त्यांच्या सगळ्यांचं नाव आहे, तरीसुद्धा त्यांना <clears throat> अचानकपणे येऊन आणि डेमोलिशन करून त्यांना बेघर केलेला आहे. भर पावसाचा महिना सुरू झालेला आहे, आता फुटपाथवर शंभरपेक्षा जास्त परिवार तिथे राहायला मजबूर आहे. ही परिस्थिती जी झा निर्माण झालेली आहे त्याच्यामुळे आम्ही अंधेरी कोर्टापासून मुंबई हायकोर्टपासून सुप्रीम कोर्टपर्यंत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जाण्याची गरज लागेल तर आम्ही निश्चितपणे जाऊ आणि बेजबाबदार पणे वागणारे जे एस वार्डचे महानगरपालिकाचे अधिकारी आहेत किंवा जे पोलीस विभागाने चे जे अधिकाऱ्यांनी चूक केलेली आहे, बल्बचा गैर दुरुपयोग केलेला आहे, त्या सगळ्यावर कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका आम्ही सर्वांनी घेतलेली आहे.